मंडळी नमस्कार. आज मी असाच जंगलात फिरत फिरत गेलो असताना मला हे झाड दिसलं. तर आता म्हटलं हे झाड दिसलं, तसं हे झाड दुर्मिळच होत चाललंय, तर याचा उपयोग तुमच्यापर्यंत सांगावा म्हणून मी या झाडाजवळ आलो आणि त्याची माहिती म्हटलं तुम्हाला द्यावा. ह्या झाडाचं नाव आहे कांडोळ. आमच्याकडं कांडोळ म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी बघा, एखादी जखम झाली ना, तर ह्या जखमेवर ह्या झाडाची साल जर कुटून लावली ना, तर जखम लवकर बरी होते आणि वेदनासुद्धा कमी होतात. एवढं हे असं ह्या झाडाचा आयुर्वेदिक आणि रामबाण उपयोग आहे. तर मंडळी, कोणत्याही प्रकारची जखम असो आणि लवकर बरी होते आणि वेदनासुद्धा पूर्णपणे कमी होऊन जातात. तर एवढा आयुर्वेदिक आणि रामबाण उपाय. जर मी दिलेली माहिती आवडली असेल, माझ्या रामबाण उपचार या चॅनल लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तुमच्या नातेवाईक मित्रमंडळी यांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांना याचा उपयोग होईल. धन्यवाद.